ठिकाणी प्रथमतः जयंतीनिमित्त राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाच्या वतीने मानाचा मुजरा करतो. वरणगाव आणि वरणगाव परिसरातील तमाम शिवसैनिकांना जयंतीनिमित्त मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. राजांचा इतिहास सांगण्या इतपत आपण कोणीच निश्चितच मोठे नाही, परंतु राजाचा इतिहास सांगत असताना 18 पगड जातीच्या, जमातीच्या, धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चाल असं कुठलं क्षेत्र नसेल की त्या क्षेत्रामध्ये राजांनी आपलं नावलौकिक प्राप्त केलं नसेल. शेतकऱ्याच्या बांधावरच्या झाडाला देखील, देठाला देखील कुठल्याही प्रकारचं नुकसान न होता राज्य कारभार करणारे राजे या ठिकाणी होऊन गेले आणि संपूर्ण समाजामध्ये आदर्श निर्माण केला. साहेबांनी सांगितलं की आपण संत महात्मे हे जाती जाती धर्माधर्मामध्ये वाटून घेतलेले आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराज नव्हे तर जे जे संत महात्मे महाराष्ट्रामध्ये होऊन गेले त्यांनी फक्त विशिष्ट जाती जमातीसाठी, समाजासाठी काम केलेलं नसून प्रत्येक समाजाला एक आदर्श अशा प्रकारचा संदेश दिलेला आहे. छत्रपती शिवरायांचे आचार आणि विचार देखील आपण आत्मसात करूया आणि आजची जयंती अत्यंत शांततेने, शिस्तीने, संयमाने, त्याच पद्धतीने साजरी करूया अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो व माझे दोन शब्द समाप्त करतो.
जयंती निमित्त मी माझ्या वरणगावकरांच्या वतीनं इथे महाराजांना मानाचा मुजरा इथे व्यक्त करतो, देतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण या वरणगाव शहरामध्ये अत्यंत उत्साहात साजरी करत असतो आणि खऱ्या अर्थानं ज्यांची आठवण या मिरवणुकीमध्ये आपण काढली पाहिजे, या मिरवणुकीची सुरुवात ज्यांनी खऱ्या अर्थानं केली असे स्वर्गीय दिनकरराव देशमुख आज आपल्यामध्ये नाही आहे. त्यांना सुद्धा मी विनम्र अभिवादन इथे करतो की एक चांगल्या प्रकारची मिरवणूक या वरणगाव शहरातनं त्यांनी सुरुवात केली. मिरवणूक ह्या अनेक प्रकारच्या असतात, परंतु मिरवणूक ही परंपरेनुसार, संस्कृतीनुसार निघाली पाहिजे, ही त्यांनी तिथे केली. छत्रपती शिवाजी महाराजांचे म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावरचे मावळे, त्यानंतर जिजाऊंचं अशा प्रकारचा एक देखावा या मिरवणुकीच्या माध्यमातून संपूर्ण वरणगावकरांना इथे दाखवत असतात. अत्यंत चांगल्या प्रकारची मिरवणूक तरुण मित्रमंडळ हे दरवर्षी शिवजयंतीला काढते, त्याबद्दल मी मनापासून वरणगावकरांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना इथे शुभेच्छा देतो की एक आदर्श आपल्या वरणगाव शहरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न हे तरुण मंडळ इथे करत असतात. त्याकरता हा आदर्श आपण इतरांनी सुद्धा त्या माध्यमातून घ्यावा. छत्रपती शिवाजी महाराज, अनेक मान्यवरांनी इथे सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील, हे कधी एका जातीला घेऊन पुढे जात नव्हते. ते 18 पगड जातीला बरोबर घेऊन या देशाचं भलं कसं साधलं जाईल, समाजाचं कसं भलं साधलं जाईल यासाठी ते प्रयत्न करत होते. तसेच प्रयत्न आपण सर्वांनी जर कधी केले की याचा विकास झाला पाहिजे, या प्रगती देशाची झाली पाहिजे, समाज पुढे गेला पाहिजे, हे जर कधी आपण केलं तर नक्कीच आनंद त्या माध्यमातून होईल. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे आपण अंगीकारले त्या माध्यमातून होईल.
शिवाजी चौक यांच्या माध्यमातून स्वर्गीय दिनकरराव देशमुख, स्वर्गीय अनिल परदेशी व या समस्त शिवाजी चौकातील कार्यकर्त्यांनी अनेक दशकापासून शिवजयंती साजरी करीत असतात. दरवर्षी अनेक दशकापासून आपलं शिवमित्र मंडळ शिवजयंती साजरी करते, शांततेने साजरी होत असते. कोणत्याही जयंतीला घाटगोळ न लागता ते साजरी करत असते. आपण नेहमी असं वाच्यता करतो, जे संत होऊन गेले ते सर्व एक विशिष्ट समाजाचे नसून सर्व समाजाचे आहे, हे नक्कीच आहे. परंतु शिवजयंती साजरी करत असताना आपण नेहमी शांततेने साजरी करतात, ते तर प्रथमतः तुमचं अभिनंदन. आज शिवाजी महाराजांचे विचार आहे, आचार आहे, त्यांनी जे राज्य करत असताना घडवलेले संस्कार आहे, तर या सर्व प्रकारे ते त्यांनी शिकवण दिलेली आहे, ते आपण पुस्तकीत न ठेवताना आचरणात आणायला पाहिजे. आपण भाषण करतो, आपण भाषण करत असताना संदेश देत असतो, असं करा, तसं करा, तसं करू नये, परंतु स्वतः आपण बी आचरण आणायला पाहिजे असं माझं मत आहे. तरी आज शिवाजी महाराज जयंती साजरी करत असताना खंडेराव साहेबांनी सुद्धा काही सांगितलं, राजेंद्र विश्वनाथ चौधरी यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं, काळे साहेबांनी मार्गदर्शन केलं, तरी आपण त्याचा अवलंब करून जयंती साजरी चांगली करावी की जेणे प्रकारे गालबोट लागणार नाही. आणि हे तरुण मित्रमंडळ मोठ्या आर्थिक परिस्थितीत जात असतं, ते आपण पाहतो की सर्व त्यांच्या परिस्थितीने कसे आहेत, ते अशा अजून ते साजरी करत असतात. त्यांनासुद्धा आपण सर्वांनी हे शिवजयंती हे सर्व गावाची, सर्व धर्माची, गावातल्या कोणा विशिष्ट व्यक्तीची नाही आहे, तरी आर्थिकसुद्धा मदत करणे त्यांना गरजेचं आहे.
विचार आपण सगळ्या लोकांमध्ये पोहोचले पाहिजेत आणि त्यांना हिंदू धर्माचा किंवा हिंदू धर्माचा एक राजा म्हणून नाही, पण त्यांनी हिंदू धर्माशिवाय सगळ्या जाती धर्मासाठी कार्य केले. शिवाजी महाराजाच्या सैन्यामध्ये हिंदू धर्माव्यतिरिक्त मुस्लिमसुद्धा होते. परंतु आपण आता काय करतो, आता द्वेषभावना, धर्माधर्मामध्ये द्वेषभावना निर्माण करत आहे. मिरवणुका काढतो, मिरवणुकामध्ये या समजा शिवाजी महाराजची मिरवणूक असली तर त्या धर्माचे लोक त्या मिरवणुकीमध्ये येतात, पण तसं न करता आपण सर्वांनी शिवाजी महाराजची मिरवणूक सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र मिळून साजरी केली पाहिजे, हेच माझं सांगणं आहे. आणि मिरवणुकीमध्ये मॅडमना सांगितल्याप्रमाणे मिरवणुकीमध्ये पोलिसांचं सहकार्य असायला पाहिजे.
परंतु पोलिसांना तुमचं सुद्धा सहकार्य असायला पाहिजे. मिरवणुकीमध्ये कोणीही दारू पिऊन धिंगाणा नाही केला पाहिजे, नाचलं नाही पाहिजे. कारण जर दारू पिऊन नाचलं मिरवणुकीमध्ये, तो महाराजाचा अपमान आहे आणि आपल्याला सर्वांना महाराजाचा अपमान सहन होणार काय? होणार का कोणाला? तर आपण आज सगळे शपथ घेऊ की आजची जे शिवजयंती, शिवाजी महाराजची मिरवणूक आहे, त्या मिरवणुकीमध्ये कोणीही दारू पिऊन नाचणार नाही, ते सगळ्यांनी शपथ घ्या. आणि कोणी जर दारू पिऊन आला तर त्याला त्या मिरवणुकी मधून बाहेर काढा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.